शंकर आणि सती आकाशमार्गे जात असताना सती मातेचं लक्ष गेलं पंचवटीमध्ये. तिथे होते प्रभू रामचंद्र. त्यावेळेस सीता मातेचं हरण झालेलं होतं, बरोबर. आणि भगवान राम आणि लक्ष्मण एकटेच जंगलात फिरत होते. भगवान राम दुःखी होते. त्याच वेळेस भगवान शिवाने वरून आपले इष्टदेव प्रभू रामचंद्रांना बघितलं आणि त्यांना प्रणाम केला. स्त्री स्वभावानुसार माता सतीने बघितलं आणि विचारलं, म्हणे का हो, तुम्ही ज्यांना हात जोडले ते कोण आहे? म्हणे सती, मी ज्यांचं कैलासावरती भजन करतो, श्रीराम जय राम जय जय राम, ते माझे इष्टदेव प्रभू रामचंद्र आहेत ते. मग असे का फिरतायत? म्हणजे माता सीता मातेचं हरण झालेले आहे, तिच्या शोधामध्ये प्रभू रामचंद्र व्याकुळ होऊन तिला शोधत आहेत. ते मागचे कोण आहेत? पण लक्ष्मण आहेत, त्यांचे बंधू आहेत. म्हणजे बरं, म्हणे का हो, आपण आता कथा ऐकली अगस्ती मुनीकडे. अगस्ती मुनी तर म्हणे राम ब्रह्म आहे. म्हणे हो राम ब्रह्म आहे, मी नाही मानत. म्हणे का? जर राम ब्रह्म आहे तर ब्रह्माला वियोग कसा आहे? पत्नी वियोग. जर वियोगी आहे तर वियोगीला वियोगी ब्रह्म कसा? भगवान शंकर म्हणे सती, तुझ्या मनात शंका भरपूर आहे, एक काम कर.